गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र राज्यासह विधानसभा आणि कोल्हापूर जिल्ह्यासह इतर 12 तालुक्यांमध्ये गाजत असलेला विषय म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. या विरोधाच्या पार्श्वभूमीवर ज्या ज्यावेळी सरकारकडून हालचाली झाल्या त्या त्यावेळी येथील शेतकऱ्यांनी बंडाचं निशाण हातात उगारलंय. याच पार्श्वभूमीवर आज इंडिया आघाडीच्या वतीनं कोल्हापूरच्या आई अंबाबाईला साकडं घालण्यात येणार आहे. आई अंबाबाई, हा शक्तीपीठ दूर कर, शेतकऱ्यांवर आलेलं संकट दूर कर असं मागणं घालण्यात येणार आहे. यासाठी स्वाभिमानीचे राजू शेट्टी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांच्यासह कोल्हापूर जिल्ह्यातील इंडिया आघाडीचे अनेक नेते आता एकवटलेले आहेत. नेमक्या काय घडामोडी आहेत, काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे, जाणून घेऊया या रिपोर्टच्या माध्यमातून. शक्तीपीठाला विरोध होतोय तरी देखील सरकार हालचाली करतंय, सरकार थांबायला तयार नाही, कसं बघताय?
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भामध्ये काल तुम्ही बघितलं की चंदगड तालुक्यामध्ये सुद्धा तिथल्या आमदार शिवाजीराव पाटलांनी प्रस्ताव होऊन जावा. म्हणजे पूर्वी काही माणसं म्हणायची की मला ते द्या, आम्ही 12 जिल्ह्यातले लोक शेतकरी म्हणतोय की 12 जिल्ह्याला ज्या पद्धतीनं हा 86,000 कोटीचा प्रकल्प होणार आहे त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत येणार आहे. पण आज प्रथमतः जर आम्ही जर इथे एकत्र झालो असो तर यात जर बघितलं असेल तर हे माजी उपमहापौर आहेत, हे माजी सभापती आहेत, नगरसेवक आहेत. कोल्हापुरातले जास्त करून नगरसेवक याच्यामध्ये सहभागी झाले आहेत. कोल्हापूर शहरातील काही मंडळींचं असं मत आहे की बाबा शक्तीपीठ महामार्ग गेला पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग जर झाला तर कोल्हापूरपासून सांगलीपर्यंत, म्हणजे सांगली जिल्हा कृष्णा आणि पंचगंगेच्या नदीवरची पूल होणार आहेत. या पूल आणि त्याच्या होणाऱ्या भरावाच्यामुळं कोल्हापूर शहराच्या पाण्यामध्ये पातळीची खूप वाढू शकते. आज जर बघितलं राष्ट्रीय महामार्गामध्ये जे पूल केले त्या पूल केल्यानंतर 2005 2006 दोन्ही सालामध्ये कोल्हापूर निम्म पाण्याखाली गेलं, तर जास्तीत जास्त कोल्हापूर पाण्यामध्ये जाणार आहे. यासाठी आम्ही आज आई अंबाबाईला, करवीरची आमची निवासिनी आई अंबाबाई आमचं जागृत देवस्थान, याला आम्ही साकडं घालतोय की देवाभाऊ Devendra Fadnavis आणि या महाराष्ट्राच्या सरकारला बुद्धी दे आणि हा शक्तीपीठ महामार्ग रद्द.
शक्तीपीठ विरोधात आंदोलन करावं लागतंय, मात्र सरकार जुमानायला तयार नाही, कसं बघताय?
शेतकऱ्यांना फक्त शक्तीपीठसाठी नाही, आपले आयुष्य जगण्यासाठी देखील फार संघर्ष करावा लागत आहे आणि या संघर्षातून तुझी मुक्तता करायची सोडून प्रत्येक वेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis झाले की त्यांना ग्रीन प्रोजेक्ट त्यांचा होतो, म्हणजे समृद्धीसारखा ग्रीन प्रोजेक्ट झाला, त्या रस्त्याची अवस्था काय, त्या रस्ते जमिनी घेत असताना तिथल्या शेतकऱ्यांनी दिलेले आश्वासनं आणि एकूणच इन्फ्रास्ट्रक्चर आज पूर्ण झालं काय, ते झालेलं नाही आहे. नागपूर रत्नागिरी रस्ता आता होत आहे, त्या रस्त्याला संपादित केलेल्या रस्त्यांचा मोबदला जो आहे तो प्रत्येक ठिकाणी पक्षपातीपणा केल्यासारखा झाला. त्याच्यावर शेतकरी संघर्ष करतो की आम्हाला 4 पट हमी भावाचा मोबदला तुम्ही त्या जमिनीचा द्या, तो द्यायला तयार नाही. आणि आता गरज नसणारा रस्ता हा नागपूर गोवा कशासाठी चाललेला आहे? म्हणजे आहे त्या शेती वाचवून शेतकरी कसं तर आपलं जगणं जगण्याचा प्रयत्न करत असताना त्या शेतकऱ्याला आपण सरकार म्हणून काही मदत करायची राहिली, पण तू वाचवलेली शेती पिकवून आपल्या मुलाबाळांचं आपलं स्वप्न पूर्ण करायसाठी धडपडत असताना त्याच्याकडून बळजबरीनं ह्या ते काय जमिनी काढून घेऊन हा प्रकल्प राबवायसाठी चाललेला आहे. नेमका हा महाराष्ट्राचा विकास फक्त रस्ते केल्यामुळे होणार आहे का महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला जगवल्यामुळे होणार आहे? आणि ह्याचा प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. आणि ह्या शक्तीपीठ महामार्गाच्यामुळं कोल्हापूर आज प्रत्येक वर्षी पुरामध्ये बुडायला लागलेला आहे. इव्हन आज कागल तालुक्याला कधी नव्हे ते पुराचा फटका बसत नव्हता, आज कागल तालुका देखील पुराच्या फटक्यामध्ये बसलेला आहे. आणि ह्या रस्त्यामुळं पुन्हा धरणं होऊन भरावे पडणार आहे. आणि भराव्यामध्ये अनेक कोल्हापूरची जनता, फक्त शेतकरीच नाही तर सामान्य जनता देखील याच्यात भरडली जात असताना अनेक आमदारांना काय डोळे लागलेले आहेत की यांच्या वरिष्ठ नेतृत्वांना खुश करण्यासाठी तो प्रकल्प रेटायचा. मग कोल्हापूर शहराचे आमदार म्हणतायत की हा झालाच पाहिजे, तिकडं गडहिंग्लज चंदगडचे आमदार म्हणाले की हा झालाच पाहिजे. म्हणजे तुम्ही जनतेनं जनतेच्या हितासाठी आणि जनतेचं हित कशासाठी आहे, शेतकऱ्यांचं हित कशासाठी आहे? त्यांच्या मुलांना रोजगार नाही, आज अनेक तरुण बेरोजगार झालेले आहेत, आज व्यसनाधीनता वाढायला लागलेली आहे, तिकडे यांचं लक्ष नाही आहे, त्याच्या इकडं काहीतरी घालून आजची पिढी बर्बाद व्हायला लागलेली आहे. ती पिढी का बर्बाद व्हायला लागली आहे? कारण शेतकऱ्यांना शेतीमधलं आमचं लक्ष युवकांचं उडायला लागले ना. शेतीमध्ये राहून काबाड कष्ट करून 18 विश्व दारिद्र्य आमच्या आईबाबांना भोगलं, आम्ही तेच भोगायचं. आणि तुम्ही मात्र आलिशान बंगले बांधणार, तुम्ही तुमच्या राजकारणासाठी पैसा खर्च करणार, तो पैसा तुम्ही कुठली शेती पिकवून हे आमदार पैसा उभा करायला लागलेला आहे, याचं देखील उत्तर शेतकऱ्यांना द्या आणि मग शक्तीपीठ रेटा. आणि फक्त हा कोल्हापुरातला विरोध नाही आहे, 12 जिल्ह्यातून हा विरोध चालू आहे, प्रचंड ताकदीने विरोध आहे. सरकारने कितीही ताकद याला लावली तर आज अंबाबाईला आम्ही पुन्हा एकदा साकडं घालायला आलेलो आहे की पंढरपूरला देखील आम्ही घातलेलं आहे साकडं, आज अंबाबाईला देखील साकडं घातले जाते की अंबाबाई आम्हाला देखील वाचव, पण आम्हाला आता गोंधळ घालून आणि या गोंधळामध्ये या शेतकरी या सरकारचा बळी दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.